माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला सारेगमपधनीसा हे खूप सोप्या पद्धतीने शिकवणार आहे, सांगणार आहे. तुम्हाला तुम्ही जर माझ्या ह्याच्याप्रमाणे सांगितल्याप्रमाणे जर केलं तर तुम्हाला लवकरच हार्मोनियम वाजवायला येईल आणि तुम्ही हार्मोनियममध्ये लवकरच तुम्ही पा म्हणजे वाजव सारेगमपधनीसा हे तुम्हाला वाजवायला येईल. तर पाहू शकता तुम्ही, हे हे एक आहे, हे दोन आहे, तीन वर आहे आणि हे चार असं ह्याच्या आहे, हे पाच. तर आपण चार चार ह्याच्यावरून वाजवणार आहे, चार वरून. तर बघा, सा, इथे सहा सा आहे, इथं रे आहे, एक पट्टी सोडून रे आहे, त्याच्या सोडून त्याच्या पट्टी एक सोडून ग आहे, त्याच्या शेजारीच म आहे, ग च्या शेजारी म आहे. हे तुम्ही लिहून घ्या की सा, साच्या एक पट्टी सोडून रे, रेची रेची एक पट्टी सोडून ग आहे आणि ग च्या शेजारीच म आहे. त्याच्यानंतर ना एक पट्टी म्हणजे पांढरी पट्टी सोडून म प आहे, प च्या शेजारी प च्या शेजारची पण एक पट्टी सोडून हा ध आहे, शुद्ध म्हणजे ध आहे हा. आणि हे नी आहे, त्याच्या शेजारी एक पट्टी वरची पट्टी सोडायची काळी आणि त्याच्या शेजारी हे नी आहे आणि हे सा आहे. अशा प्रकारे तुम्ही सारेगमपधनीसा हे वाजू शकता. हे पहा, तुम्ही पहा, सा रे ग म प ध नि सा सा. परत माघारी असंच यायचं आहे. सा नि ध प म ग रे सा. याप्रमाणे तुम्ही स्वतः रियाज करू शकता या पट्ट्यांवरती. तुम्ही आता जर आणायचं असेल तर छोटा पियानो वगैरे आणून तुम्ही त्याच्यावर अशी प्रॅक्टिस करू शकता, म्हणजे तुम्हाला येईल. सा रे, नंतर ना हा घ्यायचा अंगठा इथं घ्यायचा आहे, ग, त्याच्या शेजारी म प, पुन्हा इथं अंगठा घ्यायचा आहे, ध नि सा. अशा प्रकारे तुम्ही हे वाजवू शकता. तुम्हाला लवकरच येईल. तुम्ही प्रॅक्टिस हे करत राहा, आठ दिवस ह्याची प्रॅक्टिस करत राहा. मग मी त्याच्या पुढे तुम्हाला सांगते. बायकांचा आवाज चार वरती छान चालतो, त्याच्यामुळं आपण पुन्हा एकदा प्रॅक्टिस करूया. माझ्याबरोबर तुम्हीही म्हणा. सा रे ग म प ध नी सा. पुन्हा तसंच माघारी यायचं आहे. सा नी ध प म ग रे सा. अशा प्रमाणे तुम्ही वाजवून बघा. आठ दिवस ह्याची रिहर्सल रोज करायची आहे. याची रिहर्सल तर तुम्हाला लवकर हार्मोनियम वाजवायला येऊ येईल.